नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Today. भाजपचे माजी मंत्री सुरेश धस हे नेहमीच वेगवेगळ्या कारणास्तव चर्चेमध्ये असतात. वेगवेगळे उपक्रम ते राबवतात. नेहमीच सक्रिय असल्याने त्यांची सर्वत्र चर्चा असते. मुख्यमंत्री eknathshinde यांच्या शासकीय वर्षा निवासस्थानी गणेशोत्सवानिमित्त गणराया विराजमान आहेत. या ठिकाणी भव्य दिव्य असं सजावट करण्यात आलेली आहे आणि या ठिकाणी माजी मंत्री सुरेश धस यांनी वर्षा बंगल्यावर जाऊन श्रींचं मनोभावे दर्शन घेतलेलं आहे. मुख्यमंत्र्यांच्या प्रतिनिधीच्या वतीनं त्यावेळी सुरेश धस यांचा सत्कार करण्यात आला. आपण पाहतोय सुरेश धस यांनी ज्यावेळी वर्षा बंगल्यावर जाऊन गणरायाचं दर्शन घेतलं त्यावेळचे काही दृश्य, सुरेश धस वर्षा बंगल्यावर जाताना आणि सुरेश धस श्रींचं दर्शन करून वर्षा बंगल्यावरून परततानाचे काही दृश्य आहेत. काही दृश्य गणरायाचं दर्शन करतानाचे आहेत.